चला, आज डाय लावलेला आहे, तर आता डाय लावून वाळायला तर पाहिजे, तोपर्यंत काहीतरी कामं करूया. हे बघा, आज मला फोडणी करायची आहे. तुम्ही म्हणजे मी रेडीमेड फोडणी करून ठेवते ना, तुम्हाला माहिती आहे. तर मी कडीपत्ता वाळवून ठेवलेला होता, तुम्हाला दाखवला होता. वाळवून म्हणजे काय कडकडीत वाळवून नाही, दोन दिवसापूर्वी काढून पंख्याखाली ठेवला होता. आता हा तेल मी बंद केलेला आहे हा गॅस. हा असा थोडा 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 सगळा असा तेलातनं काढून घेतला. आणि आता हे खाली जे उरलेलं तेल आहे याची मी फोडणी करून ठेवणार. ती फोडणी पण करताना दाखवते. त्याला मात्र मी ताजा कडीपत्ता घेऊन आली, कारण माझ्याकडे झाड आहे ना कडीपत्त्याचं. मी तुम्हाला परवा म्हटलं की नाही, प्रत्येकाच्या घरात तुळशीचं झाड असतं, तसं कडीपत्त्याचं झाड अगदी पाहिजेच. कडीपत्ता ही रोज लागणारी गोष्ट आहे. आणि समजा तुमच्याकडे कडीपत्ता नसेल तर मग असा करून आणून ठेवायचा. मग तुम्ही म्हणाल किती काळा झाला, किती पिवळा झाला, किती निळा झाला, किती लाल झाला. हा असाच ठेवायचा असतो, लक्षात ठेवा. असा आता हा टिकतो, वाळवून ठेव. आता असा हा ठेवा नंतर गार झाल्यावर. तर आता आपण पुन्हा तेल तापूया. पुन्हा म्हणजे काय, तेल तापूया, बंद केलं होतं, तापलेलंच आहे ते. आता फोडणी करूया. आता यासाठी मी पहिलं शेंगदाणे घालणार आहे. मला जरा फोडणीत शेंगदाणे लागतात, कुठलीही फोडणी असू दे, आमटीची असली तरीसुद्धा शेंगदाणे पाहिजेतच. आणि अशी फोडणी तयार असली की पोहे, भडंग या सगळ्यासाठी, चिवडा करायला वगैरे सगळ्यासाठी बरी पडते. कोशिंबीर, चटणी ह्या सगळ्याला बरी पडते. तर मी भरपूर शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे आता मस्त तळले गेलेले आहेत. आता गॅस मी बंद केला. आता आपण याच्यात टाकूया मोहरीचे दाणे. मोहरीचे दाणे, शेंगदाणे असल्यामुळे लगेच ते तेल गरम होत नाही. शेंगदाणे आहेत ना त्याच्यामध्ये, फार करक कडकडीत तेल होत नाही. मोहरीचे दाणे घातले, जिरं पण घातलं. आता यामध्ये घालणार हळद, हिंग. हे बघा, हळद, भरपूर हळद, भरपूर हिंग. मस्त वास आलेला आहे फोडणीचा. मी गॅस बंदच ठेवलेला आहे. ह्याच्यात आता मी कडीपत्ता टाकतीये, ताजा आणलाय मी बागेतून. आता थंडी आली त्यामुळे कडीपत्त्याला वर डाग पडायला लागले.
हे बघा, म्हणजे शेंगदाणे जळत नाहीत. आणि लाल मिरच्या चार टाकणार याच्यात. म्हणजे जेव्हा आपण चटणी वगैरे करतो ना त्यावेळेला ही अशीची अशी फोडणी सगळी मिक्सरला लावली खोबऱ्याबरोबर तरी मस्त लागते चव. म्हणजे वरनं फोडणी घालणे चटणीला हा माझ्याकडे कन्सेप्ट नाही आहे, मिक्सरला लावून टाकणे. आणि आता गॅस बंदच आहे, तर आता होऊ दे ती आपोआप गार होऊ दे. आता अशीच झाली आपली तयार फोडणी. पुढे आठ दिवस आरामात टिकते ही. आता तुम्ही म्हणाल एवढीशी फोडणी दोन दिवसात संपायला पाहिजे, मी स्वयंपाक करत नाही ना घरात, त्यामुळं. चला चला आता आणि एक नवीन काम लागलो, दाखवते थांबा. उडदाच्या डाळीमध्ये परखडे झालेले सापडले, ते चुकून फ्रीजमध्ये ठेवायच्या ऐवजी बाहेर ठेवली गेली डाळ आणि असं झालेलं आहे. तर आता ह्यातलं पीठ काढून टाकते आधी चाळणीनं, पीठ पीठ झालेलं. हे बघा किती पीठ निघायला लागले आणि याच्यात पोरखिडे पण आहेत. तर आता आता हे पोरखिडे जाण्यासाठी म्हणून आता हे उन्हाला ठेवते, म्हणजे पडून जातात आणि नंतर परत चाळणी एकदा घालूया. ही अशी कामं वाढत राहतात बायकांची. हे पहा, गॅसवरच मी हे ठेवलेलं आहे, ग बंद आहे हां गॅस. तर कसा हे बघा कुरुकुरू आवाज येतोय. गार होऊ दे पूर्ण आणि मगच आपण डब्यात भरून ठेवूया. आणि हे बघा शेंगदाणे कसे कुडकुडू वाजतायत, हे बघा आला का आवाज? हां, ही फोडणी गार झाली की वेगळ्या भांड्यात काढून ठेवूया, स्टीलच्या एका भांड्यात, बाहेरच ठेवायची. हेही फ्रीजला ठेवायचं नाही, हेही फ्रीजला ठेवायचं नाही. तुमचं झालं होय जेवण? मला भूक आवरेना झाली आता. नंतर घेता का इंजेक्शन तुम्ही? चला जेवायला बसूया. फेरत जर का असं जेवायला लागलो आपण रोज असं पापड तळलेले खरडा बिरडा असं रोज जेवायला लागलो तर वजन वाढणार आहे शंभर टक्के. नाही वाढणार? वाढणार की हो, एवढं रोज चमचमीत खाल्ल्यावर काय व्हायचं.
मी लिमिटेड
आ
लिमिटेड खातो.
आपण लिमिटेडच खातो. हा,
रात्री.
तुम्ही हल्ली चपाती खात नाही, पण अजून तो मामा येतो त्याला पण होतं ना, मग आपण सगळं जे काही जेवतो ते सगळ्यांना पुरतं ना, होय की नाही? त्याचा पण शेअर धरलेला आहे हो. जेवायच्या आधीच ही गोळी ताटात ठेवायची म्हणजे विसरत नाही, नाहीतर घेतली का नाही घेतली का नाही असं होतं. आज मी झिपऱ्या सोडून बसलेली आहे, का माहिती आहे ना तुम्हाला? तर आज मी डाय लावला होता ना मगाशी. तुम्ही विचारणार कोणता डाय काय लाव, आता गेले वीस बावीस पंचवीस वर्ष मी हा डाव लावतोय, दोन हजार सालापासून लावतोय, बदललेला नाही आहे तोच. शॅम्पू पण तोच, शॅम्पू पण बदललेला नाही आहे आणि डाय पण बदललेला नाही आहे. आणि इतका छान सूट झाला आहे ना मला तो डाय, केसातला कोंडा बिंडा सगळा निघून गेला. कॉलेजमध्ये असताना होताच कोंडा, तो सगळा निघून गेला नंतर. आणि केसांची निगा फार चांगली राखली जाते या डायनी, मी बघून ठेवलंय. केस गळत बिळत काही नाहीत. केस जरा जरा गळायला लागले की मग काय करायचं, डाय लावायचं. साधारणतः दहा दहाव्या बाराव्या दिवशी डाय गुलाबजाम रोज एक खातोय आम्ही, आणि वर ही शुगरची गोळी घेतोय. <laughs> तर कसं होतं माहिती आहे का की डाय एकदा तुम्हाला लावायला लागला की नाही की नेहमी डाय लावावा लागतो. हं, सुरुवातीला तुम्ही वीस एकवीस दिवसांनी लावत असता, पण नंतर मस्त गोड नाही आहे म्हणून खाऊ शकतो आम्ही. काय होतं माहिती आहे का की एकदा डाय लावायला सुरुवात झाली की संपलं, मग तुम्हाला ते कायमचं डाय लावावं लागतं. तर मग त्यामुळे डाय लावायला सुरुवात उशिराने करा. मग तुम्ही डाय लावा किंवा मेहंदी लावा, अर्थ सगळ्याचा एकच. मेहंदीत सुद्धा काय केमिकलच असणार आहेत. आपण म्हणतो मेहंदी डाय मेहंदी डाय मेहंदी डाय, केमिकलच असणार आहे. तर एकूण काही का असे ना, केस गळायचे थांबतात. आजकाल ते एक ऑइल निघाले, त्याची एक फॅशन सगळीकडे आली आहे, ते सुद्धा जोपर्यंत तुम्ही वापरताय तर केस अजिबात गळत नाहीत, वाढतात. माझे तर किती वाढतात तुम्हाला माहितीच आहे, किती वाढत असतात माझे केस. तर साधारणतः डाय हा दहा बारा दिवसांनी करावाच लागतो, नाहीतर मग केस आपले पांढरे पांढरे झालेले आपल्याला आवडत नाहीत. आणि ज्या काहींना ब्राऊन कलर आवडतो, मला हा ब्लॅकच आवडतो. आणि इथं इथं जे लागलेलं असतं ना ते दोन दिवसांनी निघून जातं आपोआप.
त्यामुळे कुठला कार्यक्रम असेल तर दोन दिवस आधी करायचा डाय, मस्त दिसतो, ओरिजिनल काळे असल्यासारखं दिसतं, कंडिशनिंग होतं, सगळं होतं. माझे तर केस तुम्हाला सांगते एवढे मऊ मऊ आहेत, मी तर हेअर ड्रायरने वाळवते, तुम्हाला माहिती. आता हेअर ड्रायरने वाळवलेले आहेत हे केस. हेअर ड्रायरने केस वाळवले ना असे घामट्ट होत नाहीत किंवा असे उबत नाहीत केस. नाहीतर ओले केस असतात की नाही ते असं उबतात, त्यामुळं केस छान वाळवायचे, म्हणजे कोंडा वगैरे होत नाही, खाजत नाहीत, प्राणी पशु होत नाहीत. मी केसांना वर्षातनं एकदाच तेल लावते, ह्या वर्षी लावलंच नाही. दिवाळीत एक दिवस मी तेल लावते, एकच दिवस, वर्षातनं एकच दिवस मस्त चोपडते तेल. आंघोळीच्या आधी तासभर इतकं छान केस केसाला तेल चोपडते, काय विचारूच नका. पण ह्या वर्षी नाहीच, लावलंच नाही. केस आतून डिमांड करतात, आता लावा तेल लावा, पण ह्या वर्षी डिमांड केली नाही केसांनी, त्यामुळे मी तेल लावलं नाही. आता बघूया जानेवारी फेब्रुवारीत कदाचित थंडीच्या दिवसात केस डिमांड करतील, रखरखीत होतात, रुक्ष होतात, कोरडे होतात, मग त्या दिवशी केस केसाला तेल लावायचं वर्षातनं एकच दिवस. साधं आपलं कोकोनट ऑइल, दुसरं कुठलं लावत नाही मी. तर आठवड्यातनं रोज तेल. आणि हे माझं रुटीन गेले अनेक वर्ष, अनेक म्हणजे कॉलेजमध्ये असतानापासूनचं हे आहे. म्हणजे जोपर्यंत आईकडे होते कॉलेजमध्ये जायच्या आधी, तर तेव्हा सुद्धा काय शाळेमध्ये रोज तेल लावून यायची फॅशन नव्हती. शनिवार रविवार तेवढं तेल लावायचं केसाला. मग नंतर थांबा जरा गोळी घेते, विसरे, मोठी आहे ना गोळी, त्यामुळे जरा टेन्शन असतंय हो गिळेपर्यंत. आणि तुकडे करून खाल्लं की ती कडू लागते. तर कॉलेजला गेल्यावर म्हणजे जेव्हा मी हॉस्टेलला राहायला गेले तेव्हा तेल लावायचा फॅशन संपलीच.
प्रथाच गेली ते. कारण की जोपर्यंत आईच्याकडं होते, आईच्या घरात, तर आम्ही काही शॅम्पू लावत नव्हतो, रिठे लावत होतो आम्ही. रिठे उकळायचे आणि लावायचे. आणि मग जसं जसं आम्ही हॉस्टेलला राहायला गेले तसं तसं शॅम्पू. आणि तेव्हा जो माझी म्हणजे आपल्या रूममेट जे लावतात तेच आपण लावतो ना, तर तेव्हापासून जो मी एक शॅम्पू लावायला सुरुवात केली आहे तो आज तागायत सेम सेम ब्रँड सेम हे. तर प्रत्येकाने आपला आपला ब्रँड ठरवायचा, तुम्हाला कुठला सूट होतोय तो तुम्ही लावायचा. डाय सुद्धा आपला आपला कुठला सूट होतोय तोच लावायचा, पण जेवढा उशिराने डाय लावाल तेवढं जास्त चांगलं. एकदा डायची सवय झाली की तुम्ही विदाऊट डाय राहूच शकत नाही. <clears throat> मी तर एकदा आजारी पडले होते आणि मग हॉस्पिटलमध्ये जावं लागणार होतं मला. पटापटा मी डाय करून घेतला, का चांगलं दिसायला नको. <laughs> काय सांगायचं बघा, हे असं आहे ते. डायची सवय झाली की असं होतं माणसाला. तर मी मग सगळे विषय तुम्हाला सांगितले, डायबद्दल बोलले, केस वाळवण्याबद्दल बोलले, केसांच्या स्वच्छतेबद्दल बोलले. झोपताना तुम्ही जे उशीचा आभरा असतो तो एकमेकांचा शेअर करायचा नाही, एकमेकांची उशी शेअर करायची नाही. प्रत्येकाची उशी वेगळी पाहिजे. उशाचे कवरं ही सारखी बदलली पाहिजेत, धुतलेली स्वच्छ घातली पाहिजेत. त्यांनासुद्धा केसांची हेल्थ चांगली राहण्यासाठी, केसांचं हायजीन त्यासाठी हेही फार महत्त्वाचं आहे. केसांची काळजी कशी घ्यावी त्याच्यासाठी हे सगळं महत्त्वाचं आहे. आणि एकदा तुमचे केस बिघडले ना, कोंडाबिंडा झाला की मग सुरू झालं बघा तुम्हाला पिंपल विंपल यायला सगळं सुरू होतं. मग नंतर काही वेळेला <clears throat> तुमच्या भुवयात होतात, पापणीत सुद्धा कोंडा होतो, मग ते खाजायला लागतं. हे सगळं तुमची स्वच्छता, आरोग्याची तुम्ही न काळजी घेतल्यामुळे या गोष्टी होत असतात. आरोग्याच्या काळजीमध्ये योग्य विटॅमिन्स पण तुमच्या पोटामध्ये जायला पाहिजेत. तर असा एकूण सगळा हा केसाचा विषय आहे. तुमच्याशी बोलायचं होता कारण तुम्ही म्हणत होतात मला, मॅडम तुमचं hair care routine सांगा. तर हे असं माझं hair care routine आहे.
केस कोरडे स्वच्छ असणं फार महत्त्वाचं आहे. ज्या दिवशी खूप घाम येतो त्याच्या दुसऱ्या दिवशी केस धुवावे लागतात, कारण घामट्ट केस झाले की नाही दुर्गंधी पण येते आणि मग त्याच्यात कोंडा होतो अस्वच्छतेने. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि केसांची काळजी घेतली, केस चांगले असले ना की आपोआपच वाढतात मध्ये. काही वेळेला केस खूप गळत असतात, पण म्हणून काय टेन्शन घ्यायचं काम नाही. केस खूप जरी गळले तरी आपल्याला ओरिजिनल रोजच्या रोज केस वाढत असतात, त्यामुळे भयंकर केस गळतायत म्हणून आपण टकलू झालोय असं कधी होत नाही. आपल्याला भीती वाटते, अगो बाई केवढे केस गळायला लागलेत, आता टक्कल पडतंय का काय पडतंय का काय. टक्कल बिक्कल काय पडत नसते, आपल्याला वाटत असतं. तर चला, तुमच्याशी बोलता बोलता माझं जेवणही झालं, माझं hair care routine ही तुम्हाला सांगून झालं. आज आपण किती विषय घेतले बघा. कडीलिंबाचा विषय पण घेतला. कडलिंब आपण म्हणजे कडीपत्ता, तर कडीपत्ता खाण्यामध्ये पाहिजे, कसा पाहिजे, तर त्यासाठी मी कसा स्टोअर करून ठेवते. जरी आपल्या घरात झाड असलं तरी हे असं स्टोअर करायला पाहिजे. झाडाचा ताजा कडीपत्ता तुम्ही काढून आणला की तो असा बाजूला काढून ठेवता. बऱ्याच वेळेला तो तसाच खाल्ला की घशाला आतमध्ये लागतो, ह्याला टाळ्याला टाळ्याला. त्यामुळे कडीपत्ता खाताना सुद्धा पावडर करूनच खायला पाहिजे. तर चला, तुम्ही पण जेवा, केसांचं रुटीन छान ठेवा. केस हे आपलं सौंदर्याचं प्रतीक आहे, पण म्हणून खूप जास्त केस असले तरी ते सोडले तर अगदी गलिच्छ आणि घाणेरडं दिसतं. केस बांधलेले जास्त छान दिसतात. नॉर्मल सुद्धा केस सोडून जर का तुम्ही असं बाहेर गेलात तर झिपऱ्या सोडून आलाय असंच वाटतं. हा माझा विषय आहे किंवा माझा विचार आहे, पण अलीकडे मुली केस सोडून सोडून हिंडतात, अजिबात चेहऱ्याला सूट करत नाही, हे मात्र शंभर टक्के. केस सोडले म्हणजे तुम्हाला कोणी मॉडर्न म्हणत नाही, तुम्ही मॉडर्न दिसत पण नाही. उलट केसांच्या स्टाईल्स केल्या तर जास्त सुंदर दिसतं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं बघा.